तिचे पप्पा आले कामावरून, ते चुंगडं आणलेलं आहे गव्हाचं एक, आणि एवढे एवढे समोसे आणले कढई भरून, आणि ही चटणी आणलेली आहे.
ते देतो ते
ही बघा चटणी पिशवीत भरून आणलेली आहे. आता चालली वाटप करणं.
दोन दोन एक सहा.
दोन दिवस नाही आणली मी बहीण होती तर.
अरे मग ते ज्या दिवशी ते त्या थांबायला काय झालं?
काय त्या दिवशी या दिवशी तर ते काय थांबायला आले ते काय इथं.
मग कशाला हे करायचं? ते समाज झाले तीन.
जेव्हा कोणी असलं की तेव्हा ना आणू वाटत, आणि जेव्हा नसलं कोणी तेव्हा आणायचं आणि वाटू वाटू देता.
कोण राहिलं का? पारसकर आणि नारायण दादा. बस का?
ते पेपरात वाटणं चालले, पेपरमध्ये बांधून. पेपर आपलेच जानगिरी पेपराची. आम्ही नाही येणार का दुड्डी टाकायला?
बस एवढे बस बस झाली का आपलं?
हम्म.
हे ठेवून जाता
टाकू का नको, टाकू का नको
दिले द्यायला हे.
कोणाले. आणि इकडे बघा माझा हर्षू खायला. हर्षू तुला खायचं नाही का? धर धर माझ्या हर्षूला.
एक
हर्षू याच्यात ठेवून खाय मग, दमा. हां याच्यात ठेवा आणि असं इकडं बघ, असं मोडायचं हां, आणि याला लावायचं असं आणि असं खायचं. कसं आहे हर्षू? वाव आहे ना? माझ्या हर्षूला आवडले.
हे करा पण जमा करा पण समाज राहू दे.
हं? आणा बी अन घरपोच नेऊन द्या.
देऊ नाही.
<laughs> आवाज द्यायचे आपापले नेतील, नाही तर राहू दे वरीन खाली.
आपण काय.
का नाही हर्षू? डकणे हाताने नको खा, पलीकडल्या हाताने काय, पलीकडच्या हाताने काय, आणि त्या उजव्या हाताने खात जाय, डकणे नको खात जाऊ. हां गोड आहे का? हात भरू नको. हा बाय बाय कर.
बाबा.
उम्मा.
मा.
ठेवू का?
तू.
आणि मी इकडं आटा लावला होता, पराठे बनवायचे होते. सकाळची पालक होती तर उकळून घेतली होती. तेवढ्यात हर्षूचे पप्पा आले. आता बनवणार आहे मी पराठे. बघू काय भाजी बनवायची तर. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओला तोपर्यंत. हर्षू कुठं चालला आता तू?
अद्वारे.
हात धुवायले? काय झालं तुझ्या हाताले? अलीकडल्या बा हिच्यात दुई बकेटीत नाही.
येतात.
हो, धुतले का हर्षू रे? धुतले का? चल हं, चल बस हे खाय आता. आता दोन्ही हात भरू नको हा, एकाच हाताने खाय, एकाच हाताने खाय
अ. अ. अ.
बरं का. हर्षूने राव दिला खायचा आणि आधी म्हणते मला पराठा बनवायचा आहे.
मम्मी.
हो मा, काय बनवतं मा तू?
दादू, दादू म्हणून दे.
लाडू बनवून देऊ का?
दादू म्हणून दे.
बर हां.
दादू म्हणून दिला.
हो, दिला का लाडू बनवून?
म्हणून दिला.
बर.
दादू नाही.
हं?
नाही तात.
बर, खातं नाही?
नाही.
काहून मग?
मी ताते.
खातं का?
ताते.
कधी खाते?
नाही तात.
खातो म्हणायचं, खातो.
तातू नाही.